यानंतर विशेष उपस्थिती म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणारे सन्माननीय माननीय श्री दीपकजी सावंत साहेब, माजी आरोग्यमंत्री, महाराष्ट्र शिवसेना व पूर्व संपर्क प्रमुख, त्याचप्रमाणे आमच्या सर्कलचे लाडके आमदार माननीय टेकचंदजी सावरकर साहेब, रामटेक विधानसभेचे आमदार माननीय श्री आशिषजी जयस्वाल साहेब, त्याचप्रमाणे आमदार हिंगणा विधानसभा माननीय श्री समीरजी मेघे साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री डॉक्टर परिणय फुकेजी, युवासेना कार्याध्यक्ष माननीय पूर्वेश सरनाईक साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना पूर्व विदर्भ संघटक माननीय किरणजी पांडव साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे. विनीत माननीय शुभमजी नवले, युवासेना सचिव महाराष्ट्र पूर्व विदर्भ, संदीपजी इटकेलवार शिवसेना जिल्हा प्रमुख, माननीय श्री अमोलजी गुजर शिवसेना लोकसभा संघटक, माननीय श्री तांडेकर शिवसेना लोकसभा अध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवसेना उल शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री विनोदजी सातंगे यांचं या ठिकाणी हे प्रमुख उपस्थिती या ठिकाणी दाखव येणार आहेत. तेव्हा प्रेक्षकांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या ऑल इंडियामधून भारताच्या कानाकोप कानाकोपऱ्यामधून जे जे खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते आपल्या उत्कृष्ट असा खेळ दाखवत आहेत, त्यांचं त्यांना चिअरअप करायसाठी, त्यांचं स्वागत करायसाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. बरेच प्रयत्न करावे लागतात. मातीपासून मातीवर खेळणारे खेळाडू आज त्यांची या आपण आजचा जो सामना पाहत आहे किंवा याच्या आधी जे सामने होत आहे, आता मॅटवर आलेले आहेत, शूज घालून म्हणजे सूट बूट मध्ये हे सामने या ठिकाणी होत आहे असं आपण पाहत आहोत. म्हणजे उत्तरोत्तर प्रगती. कामठी सिटीचे पोलीस निरीक्षक माननीय प्रमोद पोरेजी या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्यांचं सर्वांनी टाळ्याचा कडकडाट करून स्वागत करायचं आहे. माननीय पी आय साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहे. मी साहेबांना विनंती करतो की व्यासपीठावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं.
Deepak
Last and final call, women section match, Range Police Nagpur versus Krida Bharati Delhi. Both the team captain kindly send your team immediately on court number two. Range Police Nagpur, Krida Bharati Delhi.
या ठिकाणी
Women section, last and final call. Hurry up, both the teams, report on respective court. Range Police Nagpur, Krida Bharati Delhi.
Court number एक वर या ठिकाणी आता सामना लागणार आहे. त्यासाठी परिचय करून देण्यासाठी या ठिकाणी कामठी पोलीस स्टेशनचे पी आय माननीय प्रमोदजी पोरे साहेब, त्याचप्रमाणे युवा सेना सचिव महाराष्ट्र पूर्व विदर्भाचे माननीय शुभमजी नवले, उपस्थित अमित अडाऊ, अतुलेश ठाकूर खेळाडूंचा या ठिकाणी परिचय करून देत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. प्रतिस्पर्धी टीम या ठिकाणी टाळ्या वाजवून पहिल्या टीमचं स्वागत करत आहे, तेव्हा सर्वांना या ठिकाणी जे उपस्थित आहे त्यांनी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून या दोन्ही टीमचं स्वागत करायचं आपल्याला, जेणेकरून हा सामना आपल्याला अतिशय आनंदमय होईल असं मला वाटते. तेव्हा सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे आणि स्वागत करायचं आहे. इंद्रजी रडके या ठिकाणी प्लेयर म्हणून उपस्थित वेस्टर्न रेल्वेमध्ये आहेत. शेषरावजी अढाऊ, माननीय शुभमजी नवले, युवा सेना. हा या रनाळा मातीमधून घडलेले असे असंख्य या रनाळ्यामधले प्लेयर्स या ठिकाणी खेळाडूंचा परिचय करून घेत आहे. त्यामध्ये अनुप अढाऊ, राजेंद्र इंगोले, परिचय करून देताना माननीय प्रमोदजी पोरे साहेब मोठ्या उत्सुकतेने त्यांच्याविषयी माहिती एकत्र करून घेत आहे. धन्यवाद साहेब. आमच्या खेळाडूंचा अशा प्रकारे उत्साह वाढेल.
करपिहा नहीं आया है भाई.
त्यांनी जे परिश्रम केलेले आहे ते आज पणाला लागणार आहेत. टीम ही हारो किंवा जिंको, स्वागत सर्वांचंच आहे या ठिकाणी. या ठाकूर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. खेळाडूंचा परिचय झालेला आहे. धन्यवाद साहेब. आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावे.
माननीय शुभमजी नवले यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावे. आजच्या या सामन्याला उपस्थित म्हणून लाभलेले माननीय प्रमोदजी पोरे साहेब, P S I P I Kamthi police station.
Range police Nagpur महिला संघ, आपण अजूनही मैदानावर पोहोचलेला नाही आहे. Range police Nagpur, range police Nagpur, चला आपण त्वरित मैदानावर या.
युवा सेना सचिव महाराष्ट्र शुभमजी नवले यांना मी विनंती करतो की आपण माननीय प्रमोदजी पोरे साहेब यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम सुरू होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून माननीय पोरे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. धन्यवाद साहेब.
आठ नंबर, सात नंबर, तीन नंबर, आठ सात तीन, थ्री पॉईंट.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला बसलेले
Women section range police Nagpur.
त्याचप्रमाणे या ठिकाणी
Women section range police Nagpur आपल्यासाठी सामना खोळंबलेला वेळेचं भान असू द्या. Women section first call. Gajanan Krida Nagpur versus Kala Krida Pimpri Chinchwad Pune. First call. Gajanan Krida Nagpur versus Kala Krida Pimpri Chinchwad Pune. First call. Women section match. Gajanan Krida Nagpur versus Kala Krida Pimpri Chinchwad Pune. First call.
या ठिकाणी कामठी पोलीस स्टेशनचे अखिलेशजी ठाकूर सुद्धा उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत आमच्या मंडळाचे सतीशजी बावणे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अखिलेशजी ठाकूर साहेब यांचं शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. धन्यवाद साहेब. खिलाड़ियों का हौसला बढ़ाने के लिए आत्मविश्वास और जुनून को इस कदर बढ़ाओ, आत्मविश्वास और जुनून को इस कदर बढ़ाओ, खुद को इस दुनिया का बेहतरीन खिलाड़ी बनाओ. यहाँ उपस्थित सभी जो ये कबड्डी का मजा ले रहे हैं तो उनको चीयर भी करना है ताकि उनमें और हौसला बढ़े. और ना केवल बढ़ाना है तो आपको भी कोई तो भी ऐसा एक खेल चुनना है जिससे अपन शारीरिक तौर से स्वस्थ रहे.
लवकर घ्या, दहा पंधरा मिनिटं झाले. आणि थर्ड प्लेस बद्दल अभिनंदन. थर्ड प्लेस आला, याच्यात थर्ड प्लेस दाखवला. मला काय लावली ऐकू का? मला ऐकू का? कुठून बरोबर केरला केरला केरलाहून बनवलं.
कोर्ट नंबर एक वर सुंदर असा सामना रंगलेला आहे.
बेटा स्कोर स्कोर.
Men section first call. Men section first call. Seven Star Yerkheda versus Star Academy Jabalpur. Seven Star Yerkheda versus Star Academy Jabalpur. Men section first call. R C C Bhopal versus Nagsen Krida Mandal Kamthi first call. R C C Bhopal versus Nagsen Krida Mandal Kamthi first call. Men section matches. Seven Star Yerkheda versus Star Academy Jabalpur. Men section first call. R C C Bhopal versus Nagsen Kamthi men section first call. Gajanan Krida Mandal Nagpur versus Kala Krida Pimpri Chinchwad Pune. Women section first call.
आता टॉस केलेला आहे मी. टॉस विन आणि तुम्ही, अरे तुम्ही लिहा.